आज अकरा जून रोजी मुख्यमंत्री devendrafadanvis अकोल्यात संवादासाठी येत असताना दुसरीकडे मूर्तिजापूरमधील शेतकरी नेत्यांना शहर पोलिसांनी नजरकैदेत ठेवले आहे. यामध्ये राहुल भाऊ वानखडे, अरविंद तायडे, सय्यद रियाज, शुभम जवंजाळ, प्रवीण खोत आदी बारा शेतकरी पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. या कारवाईमागे सरकारचा शांतता राखण्याचा दिखावा असला तरी शेतकऱ्यांच्या दुःखावर फडणवीस सरकारची थंड आणि ढोंगी भूमिका दिसून येत आहे. राजकीय घोषणा करताना मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, वसुली थांबवण्याच्या ग्वाही दिल्या होत्या, पण आजही अकोला जिल्ह्यात विशेषतः मूर्तिजापूर तालुक्यातील चार महत्त्वाच्या मंडळांना अतिवृष्टी आणि पीक विमा योजनेपासून शासनाने सरळ वगळले. परिणामी हजारो शेतकऱ्यांच्या हातात विम्याचा एकही पैसा पोहोचला नाही. कर्जबाजारीच्या ओझ्याखाली दबून गेलेल्या या भागात शेकडो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आणि आजही कर्जवसुलीसाठी बँक आणि वसुली एजंटचा ससेमिरा सुरूच आहे. याच अन्यायाला विरोध करण्यासाठी शेतकरी संघटनांनी बैलगाडी, ट्रॅक्टर मोर्चा, लेकरबाळांसह तहसीलवर धडक आंदोलनाची हाक दिली होती. मात्र या आवाजाला दबवण्यासाठी सरकारने पोलीस दलाचा वापर करून आंदोलकांना बंदिस्त केले. मुख्यमंत्र्यांचा दौरा हा संवादासाठी नसून सत्य संवाद टाळण्याचा प्रयत्न आहे, असा आरोप शेतकरी संघटनांनी केला आहे. मृगजळासारखी वचने आणि वास्तव्यात मृत्यूची सावली हेच फडणवीस सरकारचे खरे शेतकरी धोरण आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रतिनिधी संतोष माने.
राज्याचे मुख्यमंत्री devendrafadanvis साहेब अकोला येथे येत आहेत आणि त्यांचा विषय आहे संवाद सभा. संवाद सभा म्हणजे की ज्या काही समस्या आहेत या जिल्ह्याच्या, त्या जिल्ह्याच्या समस्या ऐकून घेण्यासाठी संवाद सभा आज मुख्यमंत्री येत आहेत. आणि आम्हाला पण एक चांगलं वाटलं की आमच्या राज्याचा मुख्यमंत्री आज आमच्या अकोल्यामध्ये येत आहेत आणि आम्हालासुद्धा त्यांच्यासोबत संवाद करायचा होता की तुम्ही जे काही आमच्या मूर्तिजापूरमध्ये येऊन शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करणार होते आणि तुमचं सरकार आलं, तुमचं अर्थ बजेट झालं, त्याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्याची कोणतीही भूमिका मांडली नाही, शेतकऱ्याबद्दल कोणतंही तुम्ही आश्वासन पूर्ण केलं नाही. म्हणून आज आम्ही या आश्वासन सभेसाठी अकोल्याला जाण्याच्या तयारीत होतो. आणि आमचा विषय काय होता, आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, लाडके मुख्यमंत्री आहेत, कर्ज आणि त्या कर्जाच्या सातबारावर असलेल्या कर्जाचा आम्ही सातबारा कोरा करणार आहे. आम्ही एवढंच विचारणार होतो की साहेब, तुम्ही म्हटलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करणार, पण तुम्ही सरकार येऊन तुमचे सहा सात महिने झाले पण तुम्ही केला नाही. तुम्ही भावांतर योजना म्हटलं होतं, त्या भावांतर योजनाच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजून पैसे पडले नाही. आम्ही एवढा प्रश्न साधा सिंपल प्रश्न आहे आणि आम्ही माणुसकीनं, कारण की आम्ही शेतकरी आहोत, शेतकरी ही जगाचे पोशिंदे आहेत, एका दाण्याचे हजारो दाणे करणारे शेतकरी आहे आणि तुम्ही कर्जमुक्ती करत नाही आहे, तुम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करत नाही आहे आणि हे आश्वासन पूर्ण करत नसल्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. आणि या शेत या देशातला शेतकरी, या राज्यातला शेतकरी जर असाच आत्महत्या करत राहिला तर या देशाच्या शेतकऱ्याची किंवा जनतेची जे काही भूमिका असते पोट पोट भरवण्याची, ते कोण पूर्ण करणार आहे? आणि असं होऊ नये, शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून आज आम्ही शेतकरी संघटना स्व स्वा क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही आज या सरकारचा खऱ्या अर्थाने निषेध करतो. कारण आज आम्हाला अटक करण्याचा यांना यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. काय आम्ही काही गुन्हेगार थोडी आहोत, आमचे दोन नंबरचे धंदे थोडी आहेत. आम्ही खऱ्या अर्थाने या जगाच्या पोशिंद्या आणि या जगाच्या पोशिंद्याला तू अटक करून आपण काय साध्य करणार आहे? आम्ही तिथं येऊन एवढंच विचारणार आहे की तुम्ही साहेब शेतकऱ्याची कर्जमुक्त करा आणि भावांतर योजना द्या, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे, बाकी काही नाही. धन्यवाद. या आश्वासन.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी विधानसभे प्रचार दरम्यान मूर्तिजापूर येथे सात बारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु सरकार आज एक वर्षाच्या जवळपास होत आहे. सरकार येऊन आश्वासन पूर्ण करत नसल्यामुळे आम्ही त्यांना आश्वासनाची पूर्तता करिता आश्वासनाची पूर्तता करण्याकरिता एक निवेदन दिले होते, परंतु त्यावर काही त्यांनी केले नाही. त्यामुळे आज अकोल्यात होणारा कार्यक्रम होऊ न देण्याचं आम्ही हे दिले होते. परंतु आज सकाळी साडेपाच वाजतापासून सर्व आमचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि इतर संघटनांचे कार्यकर्ते यांना पोलिसांनी सकाळी साडेपाच वाजतापासून पोलीस स्टेशनमध्ये आणून स्थानबद्ध केले. शेतकऱ्यांना एवढं फडणवीस सरकार घाबरत घाबरत आहे, ज्यांच्या मतावर ते निवडून आले तर त्यांना खुर्चीवर राहण्याचा काही अधिकार नाही आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.